मार्केटमधील मधील आरोपीला अखेर मध्यरात्री अटक झालेली आहे काय सांगा आरोपीला अटक झालेली आहे तो लपून बसला होता त्याला वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पोलिसांनी शोधून काढलेला आहे आणि लवकरच ही जी संपूर्ण घटना आहे या घटनेचा जो काही पर्दाफाश आहे तो लवकरच होईल त्या संदर्भात आज काही माहिती पोलीस कमिशनरांनी दिली आहे काही माहिती या स्टेजला देणं हे योग्य नाहीये ती योग्य स्टेजला आल्यानंतर आपल्यापर्यंत पोचेल पण नेमका घटनाक्रम काय आहे तो कसा घडला आहे या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला मिळेल तीन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केल्याची माहिती समोर येते आरोपीकडून तीन वेळा तब्बल त्यामुळे अक्षय शिंदे प्रकरणासारखी पुनरावृत्ती या प्रकरणात होऊ शकते का बघा पहिली गोष्ट तर अशी आहे की आता इट इज टू अर्ली टू से धिस या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्याच्यावर बोल आता पोलिसांनी आरोपी पकडलेला आहे आज ती कस्टडी मिळाली असेल किंवा मिळेल त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशन होईल काही टेक्निकल डिटेल्स आमच्याकडे आलेले आहेत काही फॉरेन्सिक डिटेल्स देखील आलेले आहेत त्याच्या सगळ्याचं कोरॅबरेशन होऊन मग या संदर्भातलं बोलणं हे योग्य होईल सर मंत्र्यांकडनं कुठेतरी याबद्दल जी विधानं येत आहेत ती आम्ही मानली जात आहेत संजय सावकर असं म्हणतात की केवळ नाही घडली तर देशभरात घटना घडतात योगेश कदम म्हणाले की प्रतिकार केला नाही म्हणून घटना घडली मला असं वाटतं की योगेश कदम जे बोलले त्याला वेगळ्या पद्धतीनं घेतलं गेलं योगेश कदम जे बोलण्याचा प्रयत्न करत होते त्यात माझा असा समज आहे की ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की हा क्राऊडेड एरिया आहे लोक होते ही बस काही आत्मर्य नव्हती ही बाहेरच होती पण लोकांना प्रतिकार होताना त्या ठिकाणी लक्षात आला नाही असं सांगण्याचा सा त्यांचा प्रयत्न होता तथापि ते नवीन आहेत आ, यंग मिनिस्टर आहेत काही करण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे मी त्यांना हा सल्ला देईल की अशा प्रकरणात बोलताना थोडं अधिक सेन्सिटिव्ह आपल्याला बोललं पाहिजे कारण बोलताना काही चूक झाली तर त्याचा समाज मनावर एक वेगळ्या प्रकारचा परिणाम होतो निश्चितपणे जेही मंत्री असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील अशा घटनांच्या संदर्भात बोलत असताना त्यांनी सेन्सिटिव्हली बोललं पाहिजे असं सगळ्यांनाच माझा सल्ला असतो या उलट विजय वडेट्टीवार असतील रोहित पवारांसारखे सुद्धा विरोधी पक्षातील नेते तिथे जाताना पाहायला मिळाले होते ज्याचा सनातनवर विश्वास आहे ज्याला हिंदू जीवन पद्धती ही त्या ठिकाणी प्रिय आहे असे सगळे लोक कुंभ मध्ये गेले काही लोक नाही गेले त्याची वेगळी कारण असू शकतात मी काही कोणी गेलो नाही म्हणून त्यांचं सनातनवर प्रेम नाही असं म्हणणार नाही त्यांची आपली कारण असतील जे गेले त्यांचं प्रेम आहे असं आपण समजूया केवळ दाखवण्याकरता गेले नाहीत असंही आपण समजू शकेल महिला सुरक्षा संदर्भामध्ये शक्ती कायदा आपण बनवला होता परंतु राष्ट्रपतींनी तो सहीशिवाय परत पाठवला अशी एक माहिती समोर आली आहे काय नेमकं तथ्य असं नाही आहे शक्ती कायदा जो आपण तयार केला होता तो अनेक कायद्यांचा अधिक्षेप करणारा कायदा होता आणि त्याच्यामध्ये मेजर जो होम केंद्रीय होम विभागाने त्या ठिकाणी काही ऑब्जेक्शन घेतले होते त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे काही निर्णय होते ज्या निर्णयावरही तो अधिक्षेप करत होता त्यामुळे तो अधिकार राज्याला नाही म्हणून याच्यामध्ये काही बदल हे करण्याची आवश्यकता होती तथापि त्याच्यातले काही बदल करायच्या आधी केंद्र सरकारने नवीन कायदे तयार केले आणि आपण शक्ती कायद्यामध्ये ज्या गोष्टी टाकल्या होत्या त्यातल्या बहुतांश गोष्टी या केंद्राच्या नवीन संहितेमध्ये त्या ठिकाणी कव्हर झालेल्या आहेत म्हणून आता आम्ही याचा पुन्हा आढावा घेऊ आणि आवश्यकता असेल तर नवीन अमेंडमेंट सहित या संदर्भातली पुढची कारवाई करू प्रकारे गद्दारांना आणि एकंदरीत महाराष्ट्र दोन्हींना पापाचं क्षालन करता येणार ना नाही असे उद्धव ठाकरे म्हणतायत आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे साहित्य संमेलनातला दाखला दिलाय त्यांनी बटेंगे तो कटंगे समोर शमीमा अख्तरांनी ज्या प्रकारे मराठी भाषा गीत गायलेलं आहे त्यांना आता तुम्ही काय उत्तर द्याल उद्धव ठाकरे हे अशा गोष्टी बोलत असतात रोज जर त्याला उत्तर द्यायला लागलो तर एवढा वेळ थोडी माझ्याकडे आहे पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की समजा तेच जर खरे होते आणि हे जर गद्दार होते तर काय महाराष्ट्राच्या जनतेने गद्दारांना वोट केलंय आता महाराष्ट्रातल्या जनतेचा अपमान आहे महाराष्ट्रातल्या जनतेने ज्यांना निवडून दिलं आणि शिवसेना म्हणून ज्यांच्यावर शिक्कामोर्तब केला त्याला तुम्ही गद्दार म्हणताय मला वाटतं तुम्ही आरसा बघितला पाहिजे असं माझं मत आहे झालं होतं ज्या कार्यक्रमात आलो टेकविक बद्दल टेकविकमध्ये एक म्हटलं होतं टेकविक बद्दल तुम्ही सर टेकविक बद्दल सांगताना तुम्ही स्टार्टअप बद्दल सांगताना एक हब म्हणून सांगितलं होतं दुसरी गोष्ट म्हणजे आज आज एशियातला सगळ्यात मोठा ए आय इव्हेंट मुंबई टेक्विक हा मुंबईमध्ये पार पडला या इव्हेंटमुळे मुंबई हीच तंत्रज्ञानाची राजधानी आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे या इव्हेंटच्या निमित्ताने काही चांगल्या अनाऊन्समेंट आम्ही केलेले आहेत यात सगळ्यात पहिले आम्ही मेटासोबत एक करार केलाय ज्यात व्हॉट्सअप गव्हर्नन्स हा कॉन्सेप्ट आणलेला आहे म्हणजे राज्यातल्या सगळ्या सेवा आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतील मागच्या काळामध्ये आपल्या मुंबई मेट्रोचं तिकीट जेव्हा व्हॉट्सअपवर आणलं आमच्या लक्षात आलं की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक व्हॉट्सअॅपवर तिकीट खरेदी करतायत आणि म्हणूनच व्हॉट्सअॅप गव्हर्नन्सचा हा कॉन्सेप्ट आणलेला आहे पाचशे सर्व्हिसेस यापुढे लोकांना व्हॉटसअपच्या माध्यमातून त्या ठिकाणी ॲवेल करता येतील एक अतिशय नवीन अशा प्रकारचा हा करार झालेला आहे आपल्याला कल्पना आहे की गावातला शेवटचा माणूसही व्हॉट्सअप वापरतो आहे आता त्याला खूप कुठेतरी ऑनलाईन जाण्याची आवश्यकता नाही आहे हे सगळं व्हॉट्सअपच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी प्राप्त करू शकेल हा एक पहिला महत्वाची गोष्ट आम्ही या ठिकाणी केली आहे दुसरी महत्वाची अनाऊन्समेंट अशी आहे की आज एनपीसीआय ज्यांनी युपीआय तयार केलेला आहे जगातला सगळ्यात मोठा टेक्नॉलॉजिकल पेमेंट गेटवे हा जो भारतामध्ये तयार झाला ज्याला ऐंशी देशांनी ज्याची सेवा घेतलेली आहे अशा एनपीसीआयचं ग्लोबल हेडक्वार्टर हे मुंबईमध्ये तयार करण्याकरता आज आम्ही त्यांना जागेचे कागदपत्र हँडओव्हर केलेले आहेत मुंबईकरता टेक्नॉलॉजी हब म्हणून ही सर्वात मोठी अनाउन्समेंट आहे की आयचं ग्लोबल हब किंवा त्यांचं ग्लोबल ऑफिस हे आता मुंबईमध्ये येत आहे यासोबत एक मेकॅनझीचा रिपोर्ट आम्ही आज अनव्हील केलेला आहे मेकनझीच्या रिपोर्टने आज हे अधोरेखित केलं आहे की टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात स्टार्टअपच्या टेक स्टार्ट क्षेत्रात आणि टेक लेड स्टार्टअपच्या क्षेत्रात महाराष्ट्रच नंबर वन आहे आणि दोन हजार पस्तीस पर्यंत महाराष्ट्र ग्लोबल लीडर होऊ शकतो किंवा मुंबई हा ग्लोबल लीडर होऊ शकतो अशा प्रकारचा हा मेकॅनझीचा रिपोर्ट हा देखील आज जो आहे तो आम्ही अनविल केलेला आहे यासोबत मुंबई ही ऑन्टरप्रेनियर्स सिटी आहे बिझनेसेस मुंबईत तयार झाली आहेत बिझनेसमन मुंबईत तयार झाली आहेत या प्रत्येकाची एक कथा आहे आणि म्हणून एक ऑन्टरप्रेन्युअर्स म्युझियम हे देखील तयार करण्याचा निर्णय हा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे त्याचीही अनाउन्समेंट आज आम्ही केलेली आहे त्यामुळे एकूणच या टेकविकच्या निमित्ताने आणि शेवटची एक अनाउन्समेंट इनोव्हेशन सिटीच्या संदर्भात जी आम्ही ऑलरेडी घोषित केलेली आहे त्या संदर्भात टीम म्हणजे टेक ऑन्टरप्रेनियर्स असोसिएशन ऑफ मुंबई यांच्यासोबत आम्ही एक करार केलेला आहे हे जे असोसिएशन आहे या असोसिएशनचे जे मेंबर्स आहेत त्या मेंबर्सची एकूण टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रातली जर नेटवर्क आपण बघितली तर ती जवळपास सिक्स्टी बिलियन डॉलर्स आहे त्यामुळे अशा प्रकारचे सगळे लोक या पूर्ण आपल्या ज्या इनोव्हेशन सिटी आहे या इनोव्हेशन सिटीमध्ये ते स्वतः त्याच्या प्लॅनिंगमध्ये आणि त्याच्या फ्रेमवर्कमध्ये पार्टिसिपेट करणार आहेत त्यामुळे मुंबई और महाराष्ट्र करता प्रचंड महत्व का अशा प्रकार का इवेंट याठिका तैयार है आज मुंबई में मुंबई टेकविक के नाम से एशिया का सबसे बड़ा एआई इवेंट हमने होस्ट किया टीम टेक ऑन्टरप्रनियस एसोसिएशन ऑफ मुंबई और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ने मिलकर इसको यहां पर आयोजित किया और देश भर से 8000 से भी ज्यादा टेक ऑन्टरप्रिनियर्स ये इस इवेंट में सम्मिलित हुए महाराष्ट्र सरकार ने इसमें कुछ महत्वपूर्ण अनाउंसमेंट की है सबसे पहली अनाउंसमेंट हमारी यह है कि मेटा के साथ हमने एक एमओयू किया है जिसके माध्यम से हम व्हाट्सएप गवर्नेंस शुरू कर रहे हैं और महाराष्ट्र के लोगों को व्हाट्सएप के माध्यम से 500 सर्विसेज 500 सर्विसेज हम लोग एवेल करके देंगे तो एक प्रकार से सर्विसेज का डेमोक्रेटाइजेशन जो है वो व्हाट्सएप के माध्यम से हम लोग कर रहे हैं क्योंकि महाराष्ट्र का अंतिम आदमी भी व्हाट्सएप को इस्तेमाल करना जानता है तो एक ये बहुत महत्वपूर्ण इस प्रकार की अनाउंसमेंट हमने की है इसके साथ साथ आज एनपीसीआई जिन्होंने यूपीआई तैयार किया है दुनिया का सबसे बड़ा पेमेंट गेटवे आदरणीय मोदी जी के नेतृत्व में जो तैयार हुआ है उस एनपीसीआई को उनके ग्लोबल हेडक्वार्टर के लिए मुंबई में हमने जमीन दी है उसके आने से मुंबई की एक टेक्नोलॉजिकल जायंट के रूप में जो हमारी एक पहचान है उसको और पुष्टि मिलेगी इसके साथ साथ एक हमने ऑन्टरप्रन्य म्यूजियम भी यहाँ पर अनाउंस किया है क्योंकि हम सब लोग जानते हैं कि ऑन्तरप्रेनियस ऑन्टरप्रनियरशिप के लिए मुंबई ये एक प्रकार से एक बहुत महत्वपूर्ण इस प्रकार का शहर है क्योंकि देश के सारे बड़े बड़े ऑन्टरप्रेनियर जो है उनकी जो कथा है उनकी जो स्टोरी है दैट स्टार्टेड फ्रॉम मुंबई तो उसको डिपिकट करने के लिए और ऑन्ट्रप्रेनियरशिप बढ़ाने के लिए हम लोगों ने इस म्यूजियम की रचना यहाँ पर की है आज एक मेकेजी का रिपोर्ट भी हम लोगों ने अनवील किया है मेकेजी के रिपोर्ट में बहुत ही साफ तरीके से दिखता है कि अब देश का जो स्टार्टअप कैपिटल स्टार्ट है और टेक्स स्टार्टअप कैपिटल है वो मुंबई है वो महाराष्ट्र है और महाराष्ट्र ने इसमें लीडरशिप पोजीशन ली है एआई में भी महाराष्ट्र ने लीडरशिप पोजीशन ली है और ये मानता है कि महाराष्ट्र में आ, आने वाले दस सालों में सौ से ज्यादा यूनिकॉर्न्स होंगे और महाराष्ट्र एआई आई रिवोल्यूशन को ग्लोबली लीड कर सकता है इस प्रकार से मुंबई और महाराष्ट्र की रचना है तो मुझे लगता है ये भी एक बहुत महत्वपूर्ण चीज हम लोगों ने आज की है और उसके साथ साथ एक हम लोगों ने टीम के साथ टेक एसोसिएशन ऑफ इंडिया इनके साथ एक एमओयू किया है जो हम लोग एक इनोवेशन सिटी तैयार कर रहे हैं उस इनोवेशन सिटी को uh, किस प्रकार से उसका फ्रेमवर्क हो uh, क्योंकि टीम uh, uh, के जो सदस्य है ये सारे सदस्य अगर हम साथ में uh, पकड़े तो करीब 60 बिलियन का व्यवसाय ये लोग करते हैं तो टेक्नोलॉजी के क्षेत्र में ये सारे लोग बहुत बड़े पैमाने पर काम करने वाले लोग हैं इसलिए इनकी मदद लेकर हम लोग एक फ्रेमवर्क तैयार करने का प्रयास करेंगे तो मैं ऐसा कह सकता हूं कि आज के इस इवेंट ने मुंबई और महाराष्ट्र को टेक्नोलॉजी के क्षेत्र में एआई के क्षेत्र में फिर एक बार नंबर वन पे लाया है पुणे का जो मामला है उसमें आरोपी को पकड़ लिया गया है इस आरोपी की जांच की जाएगी उसके माध्यम से इसकी जो सही स्टोरी है वो हमारे सामने निश्चित रूप से आएगी और कुछ चीजें आज पुलिस कमिश्नर ने आपके सामने रखी है कुछ चीजें जल्दी हम सामने रखेंगे अभी चूंकि सारी प्रक्रिया चल रही है इसलिए वो चीजें सामने रखना ठीक नहीं है लेकिन इसमें फॉरेंसिक जो कुछ हमारे तफ्तीश है वो भी हमारे सामने आई हुई है तो निश्चित रूप से इसकी सारी जानकारी आपको मिलेगी और इस प्रकार के डेपो में आ, ऐसे मिसयूज न हो इस दृष्टि से भी आगे में कार्रवाई की जाए तो देखिए इस प्रकार की जब परिस्थिति होती है तो ये हमारी जिम्मेवारी है कि हम लोग आगे आए और मैं आभार व्यक्त करता हूँ अमेरिकन काउंसिलेट का और हमारे जो काउंसिल जनरल यहाँ पर है उनका भी कि उन्होंने इस परिस्थिति को समझते हुए बहुत तुरंत ये वीजा दिया हुआ है मैं अपेक्षा करता वो उनके रिश्तेदार जा पाएंगे और नीलम जल्दी ठीक होगी ऐसा मैं ॲसाम सर मला या गोष्टीचं अतिशय समाधान आहे की आम्ही त्या ठिकाणी इंटरव्हेन्शन केल्यानंतर नीलम शिंदे यांच्या नातेवाईकांना विजा मिळालेला आहे मी अमेरिकन काउन्सिलेटचं मनापासून मनापासनं त्यांचे आभार मानतो काउन्सिल जनरलचेही आभार मानतो की त्यांना माझ्या कार्यालयाने विनंती केली की अशा प्रकारची इमर्जन्सी आहे आणि त्यामुळे हा व्हिसा द्या आणि त्यांनी आउट ऑफ द वे जाऊन किंवा त्यांच्या सगळ्या पद्धतींना त्या ठिकाणी फाटा देत अतिशय तात्काळ अशा प्रकारचा व्हिसा दिलेला आहे मी अपेक्षा करतो की ते त्या ठिकाणी जातील आणि निलम या लवकरात लवकर बऱ्या होतील अशी ईश्वराला प्रार्थना ठीक आहे अशा प्रकारच्या धमक्या येत असतात धमक्यांना भीक घालणाऱ्यांपैकी दो आपण नाही आहोत धमकी आल्यानंतर आता त्याच्यावर जे आमचे पोलीस आहेत ते वर्किंग आहेत आणि ती कुठून आली कशी आली अशा प्रकारचं त्याचं वर्किंग चाललेलं आहे त्यामुळे पोलिसच याबद्दल जास्त सांगू मोठ्या म्हणजे गुंतवणूक जी येते ती थांबवण्यासाठी अशा प्रकारचे प्रकार करतात पाहायला मिळतात का याआधी सुद्धा तुम्ही एक नेक्सस मोठं उघड केलेलं होतं